मित्रांनो, ही आहे सदरेचं प्रवेशद्वार. राजदरबाराच्या बाहेर उभा आहे आणि पाठीमागं तुम्ही पाहताय राजदरबाराचं प्रवेशद्वार आहे. चला तर आपण आता राजदरबारामध्ये जाऊया. हे भव्य असं राजदरबाराचं प्रवेशद्वार, अजूनही दगडी बांधकाम शाबूत आहे. आणि हा बाजूला पाहताय हा नगारखाना. इथं दरबारामध्ये महाराज यायच्या अगोदर नगारखाना नगारखान्यामध्ये नगारे वाजवले जायचे. आणि हा समोर पाहताय हा राजदरबार. चारी बाजूला तटबंदी आहे आणि या राजदरबाराचं राजदरबाराचं एक वैशिष्ट्य म्हण म्हणता येईल की सदरेच्या अगदी पुढच्या भागातून जर कोणी काही बोललं तर दोन्ही कोपऱ्याला आपल्याला आवाज व्यवस्थित ऐकायला येतो आणि इकडलाही आवाज मुख्य ठिकाणी सिंहासनाच्या जवळ ऐकू जातो. एक या ठिकाणी अशी रचना तयार करून ठेवलेली आहे. बांधकामाचा उत्कृष्ट नमुना. या ठिकाणी एक वैशिष्ट्य तुम्हाला पाहता येईल. या सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराज मांडी घालून बसलेले आहेत आणि एक मांडी वर आहे आणि त्याच्या गुडघ्यावर हात टेकवलेला आहे आणि पायामध्ये जोडे नाहीत. आपण आता राजदरबाराच्या सिंहासनाच्या पाठीमागं आलो आहोत आणि या ठिकाणी राणीवसा आहे. आता आपल्याला या धुक्यामधून दिसणार नाही तरीसुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे जे चौथरे आहेत हे चौथरे अजूनसुद्धा शाबूत आहेत आणि इथून पुढचा जो बांधकामाचा भाग होता तो काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेला आहे. आणि अजून चारी बाजूला जे काय कमानी आहे किंवा तटबंदी आहे ती पण अजून शाबूत आहे. शिवप्रेमी कुठं मिळेल त्या ठिकाणी शिवाजी महाराजांवरील आदर व्यक्त करत आहेत. या ठिकाणी शिवाजी महाराजांचं महात्म्य सांगत आहेत.
हे समोर पाहता हे खलबतखाना आहे, चेंबर फॉर सिक्रेट डिसिजन. जे काही अत्यंत महत्त्वाचे निर्णय काही घ्यायचे असतील तर काही ठराविक लोकांसमेत, मंत्र्यासमेत या ठिकाणी चर्चा केली जायची. खरं तर ह्याच्या खाली एक तळघर आहे आणि या तळघराच्या आतमध्ये एक छोटीशी खोली आहे दहा बाय दहाची आणि तिथेच हे खलबत व्हायची आणि नवीन नवीन मोहिमा, नवीन नवीन योजना आखायच्या. आता आपण टांगसाळीकडे चाललो आहोत. या ठिकाणी पाहताय सर्व राणीवसाचे जे महालाचे अवशेष आहेत हे आपण पाहतोय. ही समोर पाहताय ही टांगसाळ आहे. आलो आलो ही टांगसाळ आहे. नाणे छपाई जी शिवराय होते शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे चलन होतं ते या ठिकाणी छापलं जायचं. छापलं जायचं म्हणजे ते बनवलं जायचं, कारण ते धातूपासून बनवलं जायचं.
राजवाडा रात्रीच्या मातीने जंगलामध्ये कसा दगड या महालात तुम्हाला असे आडवे ना चार चौथरे पाहायला मिळतात. हा पहिला चौथरा शिवाजी महाराजांचं बेडरूम, इथे महाराज राहायचे, इथे झोपायचे. पुढे त्यांचं स्वयंपाकघर, सचिवालय, दिवाणी खास, तिकडे आपण जाणार आहोत. शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला हनुमान जयंती.
या ठिकाणी राणीवसा आहे, राण्यांचा महालांचा भाग आहे, त्याला आपण अंतापूर असं म्हणतो. या राण्यांना राहण्या आणि असे आर्ट असे समोर समोर तुम्ही जर बघितलं तर असे आर्ट आहे. आणि पाठीमागं सुद्धा पालखीचा मार्ग आपल्याला दिसतोय. रायगड किल्ला पूर्ण पाहून झालेला आहे आणि आता आपण खाली चाललो आहोत रोपवेच्या दिशेनं. आणि या धुक्यामध्ये समोर पाहताय या ठिकाणी पुरातत्व विभागाचं ऑफिस आहे.
हे रोपवेचं तिकीट आपल्याला या ठिकाणी मिळते. आपण जाताना मात्र रोपवेने जाणार आहोत, कारण येताना आपण गड चढलोय. जाताना रोपवेचा पण अनुभव आपल्याला द्यायचा आहे. एक भवानी प्रतीक्षालय या ठिकाणी आहे. तुम्हाला जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर या ठिकाणी करू शकता. हे रोपवेच्या ऑफिसच्या जवळच आहे. हे तिकीट ऑफिस आहे. रोपवे जाणे येणे तीनशे दहा रुपये तिकीट आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना येणं दोनशे रुपये आणि रोपवे परतीचं दोनशे रुपये असं हे दर आहेत. मात्र गड हा आपण चालतच गेलं पाहिजे. किमान एकदा तरी आपण वर जाताना चालत जायचं आणि परतीचा मार्ग मात्र रोपवेने गेला तरी चालेल. आपण आता रोपवेच्या रोपवेकडे चाललेलो आहोत.
या म्हणा रोपवे. ते काय झालंय ना?
मध्ये मध्ये बॅलन्स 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 बॅलन्स. मित्रांनो, रोपवे सुरू झालेला आहे. आम्ही सगळे रोपवेमध्ये बसलेलो आहोत.
हा हा
<laughs> पहा आता काय दिसणार आहे धोक्यामधून, तरी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
खाली बघा खाली वर
आपण बाहेर पडलेलो आहोत.
दत्ता भाऊ वायर का मध्ये ते गाव राहिला बघा गाडी बघा ती गाडी. चुकणार नाही आपलं बघा या दोन गाड्या.
मित्रांनो, रोपवेमधून आपल्याला हे सगळा खालचा नजारा दिसतोय. हा समोर पाहताय तुम्ही, थोडंसं धुकं कमी झालंय, त्याच्यामुळं सगळा खाली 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 उतरतो. समोर पाहताय या ठिकाणावर सुद्धा हा गड रोप.
बघा कसं पळतंय सर बघा हे.
हा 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 हा
हो ही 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 बघा.
याच्यावर चालू
हा ते तुटत नाही.
सर, चेकिंग होतं त्या कालावधी, चेकिंग होतं पहिल्या कालावधीमध्ये.
हा मला वाटलं एकदम चार दिवसात चार दिवसात
नाही नाही मित्रांनो, आपण आता रोपवेमधून उतरलेलो आहोत. आपण रायगड पायथ्याशी आलो आहोत आणि आपण आता बाहेर पडूया. आपण आता आलो आहोत जिजामाता समाधीजवळ.
मृत्यू मृत्यू जिजामातांचा मृत्यू
मातृत्वाचा महामंगल आदर्श
अरे शके शके
मध्ये टाकलंय ते ज्येष्ठ मध्ये दिले.
जिजामाता.
शके मराठी महिन्यातलं मोजायचं का?
साल पाहिजे ना सर, मराठीच होते त्यावेळेस.
या ठिकाणी या प्राचीन स्मारक स्मारकाची जिजाबाईंच्या समाधीची माहिती सांगितली आहे आणि
ते नाही, ते नाही तुम्हाला हे का
सेकंड नऊ आहे.
या ठिकाणावरून आपल्याला प्रवेश आहे.
ही काउंटिंग आहे.
मा जिजाऊंचा मा जिजाऊंचं समाधीस्थळ पाचाड रायगड. खरं तर रायगड परिक्रमा आणि रायगड दर्शन झाल्यानंतर जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय ही रायगडवारी पूर्ण होत नाही. त्यामुळं आपण मा जिजाऊंचं समाधीचं आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही रायगडवारी पूर्ण झाली. या रायगडवारीमध्ये आपण पहिल्या दिवशी रायगड परिक्रमा केली. अठरा किलोमीटर आपण जंगलातून, दाट झाडीतून आणि घनदाट अरण्यातून आपण मार्गक्रमण केलं आणि आज दुसऱ्या दिवशी आपण प्रत्यक्ष रायगडावर पायरी मार्गानं चालत जाऊन संपूर्ण रायगड पाहिला, महाराजांचं दर्शन घेतलं आणि आपण खरंच धन्य झालो, कारण हा छत्रपतींचा जाज्वल्य इतिहास डोळ्यांनी पाहिला आणि अनुभवला. मित्रांनो, आपण ही रायगडला या, रायगड परिक्रमा करा आणि हा सर्व इतिहास अनुभवा, निसर्ग अनुभवा आणि त्यावेळचं जीवन कसं होतं आणि प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रशासन कसं होतं आणि हा रायगड किल्ला अभेद्य कसा होता हे तुम्ही डोळ्यांनी पहा, अनुभवा, तरच आपलं जीवन सार्थक झालं असं आपल्याला म्हणता येईल. ही संपूर्ण रायगडवारी पाहण्यासाठी आपण भटकंती लाईव्ह या यूट्यूब चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर भटकंती लाईव्ह या फेसबुक चॅनललाही भेट द्या आणि संपूर्ण या वारीचा अनुभव घ्या.
रायगड परिक्रमा आणि रायगड दर्शनाचा प्रत्यक्ष तुम्ही अनुभव घ्या. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ट्रेकिंगला, पुढच्या राईडला. तोपर्यंत धन्यवाद.